नमस्कार, Deshonnati संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. अँकर वन. महायुती आणि महाआघाडीच्या नव्या समीकरणामुळे राजकीय पक्षांची आपापल्या नेत्यांना सांभाळण्यासाठी मोठी कसरत होत आहे. त्यात सर्वाधिक कुतरओढ महायुतीत दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष फुटल्यानंतर त्यातील मोठ्या संख्येने आमदार नव्या नेतृत्वाखाली महायुतीत सामील झाले. हे संख्याबळ आता महायुतीतील तिन्ही पक्षांसाठी डोकेदुखी ठरू पाहत आहे. त्यातही भाजपाला त्याचा सर्वाधिक मोठा फटका बसताना दिसून येत आहे. महायुतीत जागा वाटप करताना ज्या पक्षाचा जिथे आमदार ती जागा त्या पक्षाला सोडण्याचा ढोबळमानाने निर्णय झालाय. त्यामुळे त्या त्या मतदारसंघातील भाजपचे बडे नेते नाराज आहेत. त्यापैकी काही बड्या नेत्यांनी आता भाजपाची साथ सोडून विरोधी आघाडीतील आपल्या सोयीच्या पक्षाकडे मोर्चा वळवल्याचे दिसतंय. इंदापूर मतदारसंघातील भाजपा नेते हर्षवर्धन पाटील लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. हर्षवर्धन पाटील यांनी सिल्व्हर ओक या निवासस्थानी शरद पवारांची भेट घेतली. त्यामुळे पाटील भाजपाला रामराम करणार हे जवळपास निश्चित झाले आहे. याआधी समरजित सिंग घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीत सोलापूरमधून मोहिते पाटील यांनी भाजपाची साथ सोडली. महायुतीत इंदापूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळेच मागील 5 वर्ष या मतदारसंघात तयारी करणाऱ्या हर्षवर्धन पाटील यांनी दुसरा पर्याय शोधला. हर्षवर्धन पाटील हे पवारांच्या राष्ट्रवादीत जातील अशी चर्चा गेल्या महिन्याभरापासून सुरू होती. इंदापूर मतदारसंघात विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे असून ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत. महायुतीत ज्याचा आमदार त्या पक्षाला ती जागा सोडण्याचा फॉर्म्युला वापरण्यात येणार असल्याने इंदापूरची जागा अजित पवारांच्या वाट्याला जाणार हे निश्चित आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील नाराज होते. लोकसभा निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह सागर बंगल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. लोकसभेवेळीच विधानसभेचा शब्द द्या अशी भूमिका तेव्हा हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांकडून घेतली जात होती. मात्र विधानसभेला तिकीट मिळणार नाही हे लक्षात येताच हर्षवर्धन पाटील यांनी दुसऱ्या पक्षात जाण्याचा मार्ग स्वीकारलाय. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया Deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा Deshonnati. नमस्कार. मीच करू का?
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.